डॉक्टरच्या हलगर्जीपणाने पाय गमावलेल्या मुलाच्या वडिलांवर आत्मदहनाची वेळ. फलटण येथील एका खासगी रुग्णालयातील घटना. साताऱ्यात लोकशाही तत्वप्रणालीमध्ये न्यायव्यवस्थे इतकाच वैद्यकीय क्षेत्रावर विश्वास असणाऱ्या व्यक्ती आहेत. अन्याय होत असेल तर मानवता भावनेतून त्याकडे पाहिले जाते. परंतु फलटण येथील मुलाचा उजवा पाय गुडघ्याच्या खाली हलगर्जीपणामुळे कापण्याची वेळ आली. त्यामुळे संबंधित डॉक्टरांवर चौकशी करून तातडीने कारवाई करण्यासाठी मुलाचे वडील संतोष दत्तात्रय राऊत राहणार सासवड तालुका फलटण यांच्यावर प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहन करण्याची वेळ आलेली आहे. रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीस रोजी महाबळेश्वरला फलटणवरून राऊत कुटुंबीय फिरायला जात असताना पसरणी घाटात दुचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये अकरा वर्षांचा शंभूराज राऊत याच्या उजव्या पायाला दुखापत झाली. पाचगणीमध्ये उपचारानंतर त्याला फलटण येथील ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्याच्या पायावर सहा मार्चला शस्त्रक्रियाही करण्यात आली, परंतु त्याचे पाय सुजत असल्यामुळे व वेदनेने तो तडफडत असताना उपचारांमध्ये हलगर्जीपणा केल्याचा आरोप पालकांनी केला आहे. या सर्व प्रकारामुळे जखम बळावल्यामुळे शंभूराजचा उजवा पाय कापावा लागला. बारा वर्षांचा शंभूराज राऊत याचा पाय कापावा लागल्यामुळे त्याचे वडील संतोष दत्तात्रय राऊत यांनी संबंधित डॉक्टरवर कारवाई करण्यासाठी सहा महिने पाठपुरावा केला, पण अद्यापही त्यांना पुरोगामी सातारा जिल्ह्यातील प्रशासनाकडून न्याय मिळाला नाही. उलट वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही चौकशी समिती न नेमता सदर डॉक्टरला पाठीशी घालण्यातच धन्यता मानलेली आहे. या सर्व गोष्टींना कंटाळलेल्या पालक संतोष राऊत यांनी प्रजासत्ताक दिनी दिनांक सव्वीस जानेवारी रोजी राऊत कुटुंबीय साताऱ्यातील क्रांतिसिंह नाना पाटील शासकीय रुग्णालयातील जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या दालनाबाहेर सामुदायिक आत्मदहन करणार असल्याची सातारा येथील पत्रकार परिषदेमध्ये घोषणा केली आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप मोठी क्रांती झालेली आहे. माणुसकी लोप पावली असून अनेकांवर अन्याय होत असला तरी काही व्यावसायिक कारणामुळे त्यांना न्याय देण्यासाठी कोणीही पुढे येत नाही. याच्या वेदना सध्या राऊत कुटुंबीय भोगत आहे. सातारा येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी व्यथा मांडली. आपले घरामध्ये कुणीतरी एखाद्या व्यक्तीला चुकीच्या उपचार पद्धतीने जर शरीराचा एखादा अवयव नष्ट झाला तर त्याला आयुष्यभर अपंगत्व स्वीकारावे लागते. याचे भान आता राहिलेले नाही, अशी खंत श्री संतोष राऊत व सामाजिक कार्यकर्ते गणेश वाघमारे यांनी व्यक्त केली आहे. प्रजासत्ताक दिनी आंदोलनकर्त्यांवर बळाचा वापर करून काही वेळेला त्यांची फसगत करून त्यांना आंदोलनापासून परावृत्त केले जाते. ही बाब लोकशाहीला घातक असून याबाबत किमान राज्यकर्ते व अधिकारी यांनी मानवता भावनेतून पाहावे अशी मागणी श्री राऊत व वाघमारे यांनी केली आहे.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.